हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आमच्या Pavan Malkapure चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हो का, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की बाबा जे आमचं घरचं जे कुत्रं आहे त्याचं नाव काय आहे, मोत्या आहे. तर तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे. तर त्या मोत्याला कान कसला कातरले बघा त्या दुसऱ्या कुत्र्यानं, म्हणजे दुसरे जी गावातली कुत्रे असतात त्या कुत्र्यानं कान कातरले आणि कान कातरल्यानंतर त्याच्या कानाचे दोन तुकडे झाले आणि दोन तुकडे झाल्यानंतर त्या कानाला का आता काय करायचं हा मला प्रश्न पडला. तर त्यासाठी तो का ते एका औषध आणलं, औषध आणून ते कशा प्रकारचं त्या कुत्र्याचा आमच्या कान कातरलेलं आहे बघा तुम्ही.
खालून बघ तोंडाला. पाय देऊ का?
म्हणजे तुम्ही मुक्या प्राण्यांची सेवा करत जावा.
खालून घ्या.
असं जर तुमच्या कुत्र्याला जर काही झालं, त्यानंतर समोरचं जर कुत्रा असेल, त्यानंतर तुमच्या गल्लीतलं कुत्रा असेल, तुमच्या गावातलं कुत्रा असेल, नाही कोणता क कोणता मुका प्राणी असेल, तर त्याला आज जर दुसऱ्या प्र हिंस्र प्राण्यांना त्यानंतर कुत्र्यांना जर चावलं तर त्या प्राण्यांना तुम्ही साफसफाई करत जावा.
थांब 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 थांब. अरे पुरी की पार करायचं नको आता सुज पारच करायला आता नका राहते का जनावर किती बी पुरी आता
त्यासोबतच त्याच्यासोबतच तुम्ही वेगवेगळी तिची काळजी घेत जावा आणि त्याला औषध उपचार करत जावा. त्यामुळे त्याचं जीवन बी बरं होतं आणि त्याची जी इजा झालेली असते ती इजा ही नीट होत असते.
आडो पाट्या तोंडात गेलं ते होईल राजू.
जर समाजामध्ये आज जर आपण जर प्राण्यांची जर मदत करत असलो तर किती भारी होणार आहे बघा.
कशाला तोंडात नाही जीभ काढली मी बाबाजी तोडली थोडी.
तर म्हणजेच समाजामध्ये कोणता ना रोग येणार नाही, ना कोणता काही संकट येणार नाही, ना काहीच येणार नाही.
पाय पडू गेलं गेलं बघा सारखं आता नको, आता नको.
त्यासाठी आपण ह्या अशा मुक्या प्राण्यांची सेवा जास्त करायला पाहिजे असं मला वाटते.
हा
चला तर आपण आपल्या ह्या आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओमध्ये पुढं काय दाखवले हे तुम्ही नक्की पहा.
सोड जरा दोन्ही आडो पाट चला बाई बाबा पवन.
चला तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघू शकता हो का कसल्या प्रकारचं कुत्र्याचं कान कातरलेलं आहे.
ए हम्म बघ.
आणि आम्ही ह्या कुत्र्याची आशा सुद्धा सोडून दिलतो की बाबा हे कुत्रं वाचल म्हणून. आता बघा पुढं काय होतं ह्या कुत्र्याचं.
कुत्र्याला हो दिसलं का? थांब थांब जरा.
फारच पान फाडलंय की रे. ऐक
हाय हाय हे थांब, अरे थांब की, थांब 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 रे, थांब की जरा. इथं टाकला, इथं इथं बी आहे की अजून.
खालून बघ तोंडाला.
थांब.
पाय देऊ का त्याच्या दाव्यावर? काय खालून बी? हा खालून बी
खालून नाही दिसणार तेवढं केवढं चावलंय कुत्र्याला बघा. थांब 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 रे, थांब बाबा थांब.
थांब मग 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 थांब. अरे पुरी की पोहन का पारच करायची का?
नाही जरा तोंडात टाकतो म्हणलं, सुजल्याने दिसला नाही.
नको आता, आता सुजा पारच करायला असतो आता.
ए इकडे इकडे
नकर राहते का जनावरला किती बी? पुरी की आता.
इकडे इकडे थांब, बघ तोंडात हो, थांब थांब. माश्या हो माश्या.
तर तोंड कसं करणार ते बघ तिकडे.
आडवं पाड त्याला.
कशाला थांबा, थांब की जरा.
तोंडात जर गेल्यास काय होईल राजू?
काय होणार मध्ये त्यानं,
हं बरं कशाला तोंडात हाय की नाही की जीभ काढले म्हणाल त्या बाबा, जीभ तोडले तोडले म्हणाल त्या बाय.
काय होणार मध्ये. हे जीप तर आहे की तो चाटलं नाही तो.
हं होय का म्हणाल त्या.
हम्म
हेच हे कानाचं आणि ह्याचं बद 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 झालं. पुरी रे पवन पार करू नको.
गेलं का?
गेलं गेलं बघ झालं सारखंच. आता नको, आता काही बी नको, बस कर.
अये चावलेच मध्ये आई, चावले तर चावले लय चावले कुत्र्याला आपल्या.
हां तोंड धरल तर म्हणजे बघ बळ्याची बायकोनं. आडवं पाड की त्याला. चाईल बाबा पवन
चावना
थांब ए.
थांब, राहू दे राहू दे राहू दे, बस झालं चल.
हम्म बस झालं, राहू दे.
आठ दिवसानंतर कुत्र्याची अशाच लागोपाठ सेवा केलो आणि त्याचबरोबर त्याला औषध गोळ्या हे वगैरे म्हणजे ते आळ्यांना पडायचं, त्यानंतर धूप जोडायचं, हे सगळं औषधे वगैरे केल्यानंतर हे नीटनेटकं झालेलं आहे आता हे मोत्या. आणि त्याचबरोबर हे काही कान जोडलेलं नाही, कारण की कान जोडायचं असलं तर टाके घालावं लागलं असतं, त्यासाठी यानं बसत नव्हतं एका जागी, त्यासाठी उगं मलम औषधे उपचार केल्याने हे आता बरं झालं आहे. आणि त्याचबरोबर या व्हिडिओमधून तुम्हाला एवढा सांगण्याचा उद्देश आहे की बाबा जे जे व्यक्ती असतील म्हणजे समाजामध्ये वावरत असतील त्यांना असे डुकरे, त्यानंतर वासरे, त्यानंतर कुत्रे, त्यानंतर वेगवेगळ्या प्राण्यांची जी लहान लहान पिल्ली असतात हे तुम्हाला दिसतील, त्यांना दुखापत झालेली दिसेल, तेच दुखापत झाल्यानंतर ते आजूबाजूला जात असतात, इकडे गटारीकडे जात असतात, गल्लीत जात असतात, त्याचबरोबर लहान लेकरं असतात त्यांना चावत असतात, त्यामुळे त्यांना वेगवेगळी हानी होत असते आणि वेगवेगळ्या ह्याच्यानुसार त्यांना रोग होत जातो आणि त्या रोग होऊ नये त्यासाठी आपण या अशा मुक्या प्राण्यांची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे, कारण की आपण व्यक्ती आहोत. त्यासाठी अशा जर प्राण्यांची जर आपण काळजी घेत गेलो तर आपल्या समाजामध्ये जी रोगराई होत असते, त्यानंतर त्यांच्या जीवाणूपासून विषाणूपासून जे रोग होतात माणसांना ते रोग हे वगैरे होऊ शकत नाहीत. त्यासाठी आपण असल्या मुक्या प्राण्यांची काळजी घेतली पाहिजे आणि मुक्या प्राण्यांची काळजी घेऊनच आपण त्यांच्या आरोग्याची लक्ष दक्षता आपण आपल्या हाती घेऊनच त्यांचा पालनपोषण केलेलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला आणि त्याचबरोबर आपल्या समाजामधील अनेक परिस्थितीला मात करण्यासाठी असे प्राणी आवश्यक आहेत. त्यासाठी अशा प्राण्यांना तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि जर असं काही झालं तर तुम्ही त्याला व्यवस्थित हॉस्पिटलमध्ये त्यानंतर औषधोपचार करा, त्यानंतर तुम्हाला जी योग्य वाटेल ते करा, परंतु अशांना प्राण्यामध्ये म्हणजेच प्राणघातकमध्ये टाकू नका, कारण की त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करा. एवढाच सांगण्याचा उद्देश आहे की अशा प्राण्यांची काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक करा.